नमस्कार. इंदू गोपाळला म्हणत असते, गोपाळ, खरं सांगायचं तर मला अधोक्षजचं वागणंच कळत नाही. आदू नक्की काय लपवतोय तेच समजत नाही. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, का काय झालं, तू असा विचार का करतेस? त्यावेळेला लगेच इंदू बोलते, गोपाळ मलाच कळत नाही आदूच्या मनात नक्की काय चालू आहे ते. प्रत्येक वेळेला आदू माझ्याशी अगदी स्पष्टपणे बोलतो, पण आज मात्र आदू अगदी खूपच नर्वस आहे. खरं तर मला त्याच्या वागण्याचा अर्थच कळत नाही. मला त्याच्याशी बोलायची इच्छा आहे पण तो माझ्याशी बोलतच नाही. काय करू मी तेच मला कळत नाही. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, इंदू त्याला थोडा वेळ शांत राहू. तेव्हा इंदू बोलते, नाही गोपाळ, त्याला जर का थोडा वेळ शांत राहू दिलं ना तर स्फोट होईल स्फोट. आणि गोपाळ आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर खूपच मोठा घोटाळा होईल. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मला खरंच कळत नाही नक्की काय झालंय ते आणि तू कशाबद्दल काय बोलतेस ते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठ्या बाई अधोक्षजच्या रूममध्ये गेलेल्या असतात. मोठ्या बाई अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज अरे काय झालंय, तू स्वतःला असं खोलीमध्ये कोंडून का घेतलंयस? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई मला शांत राहायचं आहे. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तुला असं नाही का वाटत की तुझ्या आईने आनंदी राहावं? तेव्हा अधोक्षज बोलतो, हो वाटतं ना आई, बोल तू आनंदी राहण्यासाठी मी काय करायला पाहिजे? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज मी तुझ्यासाठी छान असं स्थळ आणलंय, प्लीज तू त्या स्थळाचा विचार कर. अरे मुलगी चांगली आहे आणि खरं सांगायचं तर पार्टी खूप मोठी आहे. अधोक्षज तुला कळतंय का, या या मुलीशी लग्न झालं तर तू त्या घरचा एकटा एकुलता एक जावई असणार आहेस, कारण त्यांना कोणीच नाही आहे, फक्त एकुलती एक मुलगी आहे. म्हटल्यावरती त्या सगळ्या प्रॉपर्टीचा मालक तू असणार आहेस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई स्वतःच्या इच्छेसाठी स्वतःच्या प्रॉपर्टीसाठी तू स्वतःच्याच मुलाला लग्नात त्याच्या मनाविरुद्ध उभी करणार आहेस का? आई मला लग्नच करायचं नाही, किती वेळा सांगू तुला, पण तुला मात्र ते कळतच नाही. आई तू असं का वागतेस, प्लीज I समजून घे ना, मला लग्न करण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हो रे बाबा, आता तुलाच समजून घ्यावं लागणार, कारण शेवटी किती काही झालं तरीसुद्धा तुझी इच्छा महत्त्वाची. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतात, असं काही नाही आई, मी तुझ्यासुद्धा मनाचा विचार करेन, पण आई प्लीज तू मला समजून तरी घे. तू जर का मला समजून घेतलंस तर मला बरं वाटेल आई.
तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, समजून घेऊ म्हणजे काय करू, तूच सांग मला. अधोक्षज, तू जर का माझ्या बोलण्याचा विचारच करत नसशील तर मला कळतच नाही की तुझ्याशी कसं वागावं ते. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज आदो आदू लवकर बाहेर ये अशी हाक मारतात. तेव्हा लगेच अधोक्षज तिथून जात असतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे काय करतोयस तू? तुझी आई बोलत असताना तू इथून निघून जातोयस. अरे जरा तरी विचार कर, तुझी आई तुझ्याशी बोलते ना. त्यावेळेला लगेच अधोक्षज म्हणतो, आई प्लीज मला आता वाद घालायचा नाही आणि तू जर का आता गप्प राहिलीस ना तर बरं होईल आई, कारण मुळात मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग येतो आणि मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे झालं. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला अधोक्षज तू मला असंच काही ना काहीतरी बोलत असतोस आणि माझा अपमान करत असतोस, पण तुला एकदा सुद्धा वाटत नाही की तू माझ्या बाजूने उभं राहावंस. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई पुरे, प्रत्येक वेळेला असं ब्लॅकमेल करून काय करणार आहेस? तुझी इच्छा आहे ना आई की मी तुझ्या इच्छेखातर लग्नाला तयार राहावं? आई मी लग्नाला तयार आहे, पण प्लीज असं ब्लॅकमेल करू नकोस, कारण तुझ्या ब्लॅकमेल करण्याचा मला त्रास होतो आई. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच खुश होतात आणि तिथून निघून जात असताना म्हणतात, आता तर मी सगळ्या गावात पेढे वाटणार, कारण माझा मुलगा माझ्या शब्दाबाहेर नाही हे मला कळून चुकलंय. तेवढ्यात मात्र अधोक्षज स्वतःशीच बोलतो, आई तू माझी खरीच आईच आहेस ना? तू जर का माझी खरंच आई असतीस तर तू माझ्या गप्प राहण्यातून सुद्धा काहीतरी विचार केला असतास. स्वतःचा मुलगा एवढा गप्प काय आहे याचा विचार केला असतास, पण आई तू मात्र स्वतःचा विचार करतेस आणि या गोष्टीचं मला वाईट वाटतंय. आई मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तू असं काहीतरी वागशील असं वाटलं सुद्धा नव्हतं, पण आता मात्र संपला विषय. इकडे मात्र व्यंकू महाराज अधोक्षजला हाक मारत असतात. त्यावेळेला मोठ्या बाईंना आनंदी बघून व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी एवढ्या आनंदी का आहात? नाही, तुमच्या चेहऱ्यावरती आनंद आहे हे बघून खरंच खूप बरं वाटलं, पण एवढ्या आनंदी? तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी अहो पेढे वाटायला चालले, पेढे वाटायला. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, अरे वा, तुमच्या हातातून काहीतरी लोकांसाठी दान होतंय हेच खूप महत्त्वाचं.
पण तुम्ही पेढे का वाटताय? तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज आपला लग्नाला तयार झालाय, त्याने त्या मुलीला होकार दिलाय. हे ऐकून व्यंकू महाराज बोलतात, वहिनी थांबा, वहिनी नक्की काय ते सांगा, खरंच अधोक्षजने लग्नाला होकार दिलाय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो, अधोक्षजने लग्नाला होकार दिलाय आणि आता भाऊजी प्लीज उगाच त्याच्याशी जाऊन काही बाई बोलू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी अहो मी कशाला काही बोलेन, तुमचा मुलगा आहे तो, त्यांनी जर का होकार दिलाय तर चांगलंच आहे ना. आणि खरं सांगायचं तर आता बरंच झालं, तुमच्यासुद्धा मनाची इच्छा पूर्ण झाली. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो. तेवढ्यात मात्र आतून कसला तरी आवाज येतो आणि अधोक्षज मोठ्याने ओरडतो, आई ग. तेव्हा व्यंकू महाराज आणि घरातले सगळेजण अधोक्षजच्या रूमकडे धाव घेतात. अधोक्षज रक्तबंबाळ असतो. अधोक्षजला रक्तबंबाळ बघून मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी शांत व्हा, काही एक घाबरण्याची गरज नाही आणि तुम्ही तर अजिबात घाबरू नका, मी आहे ना तुमच्यासोबत. तेवढ्यात तिथे गोपाळसुद्धा आलेला असतो. गोपाळने अधोक्षजला बघून अधोक्षजवरती ट्रीटमेंट सुरू केलेली असते. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ काही कर पण माझ्या मुलाला वाचव. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, मोठ्या बाई अजिबात काळजी करू नका, तुमच्या मुलाला काहीच होणार नाही, शब्द आहे माझा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो मुलाचा विचार करा जरा, असं का वागताय तुम्ही वहिनी? खरंच तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. मुळात तुमचं वागणंच किती चुकीचं आहे तुम्हाला कळतंय का? जरा तरी विचार करून वागा ना वहिनी. पण तुम्ही मात्र तसे वागतच नाही आहात, तुम्ही मात्र स्वतःचा तोच विचार करताय. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही काय बोलताय कळतंय का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळ अधोक्षजच्या मनातील जाणून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.